जितेंद्र आव्हाड नौटंकी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली त्यामुळे त्यांचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनेही त्यांचा निषेध करण्यात आलाय जितेंद्र आव्हाड हे किती नौटंकी आहेत हे सर्वांना माहितीये अशी टीका राष्ट्रवादी प्रवक्ते उमेश पाटील यांनी केली सोशल मीडियाद्वारे व्हिडिओ शेअर करत उमेश पाटील यांनी टीका केली आहे ज्येष्ठ नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या वक्तव्याच्या संदर्भानं वेगवेगळे काही तर्क काही मंडळी करत आहेत की भुजबळ साहेबांनी आव्हानांना पाठिंबा दिला तसं अजिबात नाही मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पुरोगामी विचारधारेवर आधारित असलेला पक्ष आहे यशवंतराव चव्हाण साहेबांची विचारधारा घेऊन चाललेला हा पक्ष आहे भारतीय जनता पार्टीबरोबर आम्ही अलायन्समध्ये आहोत आम्ही भारतीय जनता पार्टी नाही आहोत भारतीय जनता पार्टीची त्यांची स्वतंत्र विचारधारा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ही स्वतंत्र विचारधारा आहे आदरणीय भुजबळ साहेब हे त्या विचारधारेचे एक महत्वाचे आधारसंधानी घटक आहे मनुस्मृतीला आमचाही विरोध आहे मनुस्मृतीचा चंचू शालेय शिक्षणाच्या निमित्तानं किंवा त्या अभ्यासक्रमाच्या निमित्तानं होता कामा नये अशी भूजबळ साहेबांची भूमिका आहे तशी भूमिका इतर अनेक पूर्व आम्ही पक्षाची असू शकते पवारसाहेबांच्या पक्षाचीही असू शकते परंतु त्याचा विरोध करत असताना आव्हाडांनी जी स्टंटबाजी केली ते करत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि तो अपमान जो केला त्याला आम्ही विरोध केलेला आहे हे आव्हाड किती नवटंकी आहे उद्या आज येत आहे तर उद्या कुठं असतील हे काही सांगता येणार नाहीये भुजबळ साहेबांनाही माहीत आहेत की आवाड नेमके काय आहेत त्यांनी मनुस्मृतीला विरोध करणाऱ्या कुणाचाही त्यांनी समर्थन केलेलं आहे फक्त एकट्या आवाडांचं नाही मुद्दा क्रमांक दोन केंद्र सरकारच्या संदर्भानं काही धोरणांवर टीका करणं असेल किंवा इतर काही विषय असतील आम्ही आघाडीमध्ये घटक पक्ष आहोत आणि घटक पक्ष म्हणून आम्हाला जर कुठल्या विषयाच्या संदर्भामध्ये जर भूमिका मांडायची असेल तर आघाडीमध्ये राहून सुद्धा एते, ती मांडता येते ती मांडण्याची मुभा आम्हाला आहे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत अलायन्समध्ये आहोत याचा अर्थ आम्ही मांडलिकत्व स्वीकारलेलं नाही आमच्या पक्षाची जी भूमिका असेल मग ती शेतकऱ्याच्या संदर्भात असेल ती दीनदलितांच्या संदर्भात असेल सर्व धर्म समभावाच्या संदर्भात असेल प्रत्येक विषयाच्या अनुषंगाने आमच्या पक्षाची जी काही भूमिका असेल ते मांडण्याचा अधिकार सर्वांनाच आहे कार्यकर्त्यांना आहे आणि नेत्यांनाही आहे परंतु देशाच्या पातळीवर विकासाच्या मुद्द्यावर आणि देशामध्ये स्थिर सरकार असण्याच्या मुद्द्यावर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी आहोत आणि घटक पक्ष असतानाही आमची विचारधारा ही जी आहे ती आम्ही सोडलेली नाही आणि सोडणारही नाही श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मिडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी